हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सकाळीच उठले झोपून आताच आणि सरस्वती तिकडे कोपऱ्यात अभ्यास करते. तर आता चालले ओलावरती, नदीवरती, छोटीशी नदी. पहिले जाते तिकडेच, परत चालले मी तिकडे दाखवते. हे टप्पामध्ये ठेवले चटई, चादरी, टब भरून कपडे आणि चालले धुवायला ना. सरस्वती, सरस्वती नाही येणार आज ना. पसारा बघा कसा सरस्वतीच्या. सर्वीकडे पसारा देऊन ठेवलाय. तर इथे ठेवलेत आणि चालले आम्ही. ऊन पडले, झाडू मारायचंच बाकी आहे. पहिले धुवून येते सकाळीच. सरस्वती, इथेच थांब हा.
हो.
आम्ही जाऊन येतात लगेच, जाऊन लवकर येतात. बाकीचे माझे कपडे धुवायचे आहे ते मी घरी धुणार, फक्त चादरी आणि चटई धुवून घेऊन येते. हां, थांब इथे, जाऊन येते. डोक्यावर ठेवले टोपला आणि चालले धुवायला. मस्त धुवून घेते. पाणी आले पाटाला, ओहोलाला. सरस्वतीचे पप्पा.
करंदा. हा? बघा, आता पाणी जास्त आले ना, पहिले आलेले तर सुकून गेलेलं, पाणीच नाही. आता जास्त आहे, काल जास्त होतं. बघा, इकडे ओला आहे थोडं. या उतारा. ते खाली. मस्त असं पाणी आले आहे, धुवून घेते मस्त. बघा, पावडरमध्ये भिजत करायला लागतील ना. बघा कसा भिजावता सरस्वतीच्या पप्पा चटई. तर घडी दाबून ठेवलाय. भिजत करते पहिले पटापट. इकडे मी धुवत होते तर सरस्वतीच्या पप्पा आला मध्ये आणि बघा आपटायला लागला चादरी, मला सर्व भिजवून टाकले. मी तिथे पायपावरती चादर टाकून पळाले इकडे. त्याच्याकडे नाही पळायला दिले तर आपटायला लागला. दे, मी सुकत करायला जाते. एक एक नेऊन सुकत करते. तिकडे जाते सुकत करायला. सरस्वतीच्या पप्पा बघा कसा आपटतो. हो. मस्त इथे पाणी. लहान लहान चादरी धुवल्या आणि मोठे मोठे बाकी आहेत. तीन चादरी आणि एक चटई. सरस्वतीच्या पप्पा थकला. <laughs> पाय घसायला लागले बसून. धुवले मी पण. मोठे आहे ते मला आपटायला जमणार नाही.
तर इथे हातपाय धुतात, चोळून घेतात, नंतर मोठे चादरे आहेत ते नंतर धुणार ना, भिजत करतात त्याला, नंतर धुते. लहान लहान धुवून घेतले. थकले आपटून आपटून चादरी. थोड्याशा धुल्या मी आणि सरस्वतीच्या पप्पाने धुवून दिल्या. <laughs> पाय धुते, चोळते मी पण, सरस्वतीचे पप्पा चोळतात. चटई वगैरे धुले, सुकत करायला जाते. तिथे सरस्वतीच्या पप्पा बघा, मोठे मोठे चादरी चटई धुले मी आणि सुकत करायला जाते. तिकडे चादरी सुकत केले तर बघा तसे वजन वजन घरी घेऊन जायसाठी इकडे सुकत करते, नंतर संध्याकाळी येऊन घेऊन जाते. इथे सुकत करते. सरस्वतीच्या पप्पा आपटायला लागला चादरी. तर इथे मस्त असे सुकत केले चटई पण. चादरी किती आहेत मोजून ठेवते. 2, 5, 6, 7, 8, 10, सर्व 10 आहेत. इकडे वैला टाकणार होते. मला करंदा पाहिजेत होती, करंदा भेटत नाही. तिकडे पुढे शोधायला लागतील त्या नंबरामध्ये करंदा. तर इथे असं सुकत केले जाते. दुसरे सरस्वतीच्या पप्पाने धुले वाटते, घेऊन येते ती पण. मोठे मोठे चादरी मला आपटायला जमत नाही, जाम वजन लागतात, म्हणून सरस्वतीच्या पप्पा माझी मदत करतो. जे मला उचलता नाही ते सरस्वतीचे पप्पा धुवून देतात. लहान लहान मी धुले आणि मोठे 3 चादरी नाही मला धुवाय जमत. हे 2 आहेत आणि एक धुले तिथे. मी पण जाते मदत कराय. चाललं आता घरी, धुवून झाल्या. टॉवेल घेतले ओलाच. टावेल इकडे सुकत करून का घेव घेव टावेल घरी घेते. चादरी फक्त ठेवल्या इथे. इकडनं रस्ता आहे ना छोटासा.
तर सरस्वतीच्या पप्पा इकडे जातात, त्याच्या मागे मी चालले. बोलते इकडनं रस्ता आहे. करंदा शोधते थोडेसे. ओढणी धुले ओलीच डोक्यावरती ठेवले. कुठे रस्ता आहे बघते, तिकडनं जाया. इथे आहे वाटते. इथे पण बघा का पाणी किती आले. इथे रस्ता आहे वाटते. तिकडचे करंदे नसतील. याला नाही वाटत कुठे चालले, जाऊ दे. शोधत फिरतात कुठे. सरस्वतीच्या पप्पाला वाटते करंदा भेटले, जाऊन बघते. इरल्या बघा, इरल्या किती इरले. हे वेल बघा, मस्त इरल्यांच्या वेल. ते आहेत करंदा थोडेसे तोडतात करंदा. वरती आहेत, हात नाही पुरत, हात पोहोचत नाही वरती. इकडे बघते, इकडे आहेत का? थोडेसे बस झाले, जास्त नाही पाहिजे, थोडेसे. ते लहान लहान आता वाजतात. थोडीशी भाजत बस. चल बस थोडीच. तर आता चालले आम्ही घरी. चादरी धुवून सुकत केले आणि घरी जाते. दुपारी 3-4 वाजता चादरी घ्यायसाठी येणार, नंतर चादरी घेऊन जाणार. तर आता चालले घरी, घरी जाऊन तुम्हाला भेटते. तर आले आता घरी आणि नाश्ता वगैरे झाला आमचा. सरस्वती पण बघा. तर बाय बाय.